ए आये.
आई मॉली, आई मॉली, एऱ्या बालाची तू आई,
सपनान येऊन मनात दिसतस, सपनान येऊन माझ्याशी बोलतस, बर बर शिकवीतस. ए आये.
बोलला कशाला मग तो मोबाईल? हात कर, हात कर. सोनी कुठे? सोनी छान मुलगी. ए, इकडे बघा रे, तुम्ही लोक पण या.
कोल्ली पळत ये पुढं, वरून यायचं, वरून ये की.
ए, ए, येडे.
इथून या.
अडकशील. ये लवकर.
आम्हाला बोलवलं पाठीचं नाही का?
हा, इथून सीसीटीव्ही कॅमेरा लाईव्ह.
मेनचं दर्शन होतं आपल्याला. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण मी लपून देवीचं दर्शन मोबाईलमध्ये पण रेकॉर्ड केलेलं आहे. दर्शन आमचं झालंय आणि मेन मूर्तीचं आम्हाला दर्शन भेटलं, चांगली बात आहे. हे मंदिर होते का नाही येत ना असं काढू का?
दिसतो.
ये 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 येडे इकडे. अजून कोण आहे का आपल्यामधलं? नाही ना, चल जाऊ. चल.
अक्षय, हा फोटो पाठव ना यार.
हा काढलाय मी, पण नाही येत बरोबर. लाईट आहे ना, ते लाईट पूर्ण हे झालंय.
दाखव ना फोटो पाठव.
पण केलं का? काय झालंय तुला? अमन, अमन, ए धाम, चेहरा खोल. अरे हा अमन आहे. हे माझा हरवलेला मित्र भेटला मला. ए सोड. हो मावशी, कुठे भेटला? तुमच्यासोबत राहतो का भाऊ?
भाऊ आहे माझा. फेमस होऊन जाईल आता.
आज Ekveera देवीला अमन भेटलाय. नाही हरवला होता. होय, घर सोडून गेला, पाच महिने झाले अजून पर्यंत नव्हता माहिती का घरामध्ये.
थोडा रड.
अरे अमन तोंड खोल. मित्राचं तू केला काय याला कळणार नाही. मित्राचं कसं तू काय ते प्रेम, सॉरी प्रेम. अरे अमन खोल चेडा. किती वर्ष झाले, किती वर्ष झाले हा माझ्या घर सोडून गेलाय रागाने. काय झालं तुला? कोणी मारलं सांग मला, कोणी मारलं फक्त सांग. कोणी मारलं होतं मावशी? कोणी मारलं होतं?
त्याच्या बापाने मारलं.
एक मिनिट झालं. तोंड खोल. हे काय हसतो? दर्शन आमचं झालंय, आम्ही चाललो.
सगळ्या भेटत.
थोडस काहीतरी पेतो, दुधाचं एकदम मस्त पदार्थ होतं. मूड तर फ्रेश आहे, फक्त एवढंच की लताशनी जर फोन चालू केला आणि गुल्लू गुल्लू अशी रडली ना बोलत, तर माझा पूर्ण मूड एकदम खराब होईल.
ओढत ओढत आणतो हात धरून.
नंतर बघितलं मी तुझ्या फोनवर काहीतरी चालू होतं. पहिले जयेशला मी सांगून ठेवलं तू वाकडे तिकडे मेसेज करू नको, पण त्यांनी तर नाही केलं. पण कोण होतं काय माहित, मग कोण होतं?
पोस्ट नको करू बंद कर.
मला नाही पाहिजे, कारण की आम्ही देवाला मानत नाही.
न्यायला घ्यायचं ना.
हा घे बघ, विचार विचार कितीला
काय पाहिजे ते घे. अरे भावा, पेढे काय घ्यायचं?
कसं आहे बेटा? हा कसं आहे, कसं आहे हवाला, हवाला कसा आहे?
कसे?
थोडं दाखव,
काय घेणार? हेच घे, मी तर बोलते.
हे दाखव, हे दाखव, हे वा दाखव. आहे चांगलं.
हे चांगलं लागतं बघ.
चार पॅकेट हे घे, हे मस्त आहे. पाव किलो शंभर येऊन थोडं हेच घे, हे चांगलं आहे. पण जमन का पाव किलो? शंभर रुपयाला पाव किलो. नाही एवढं काय बाबा, माझ्या घरात कोण मानणार आहे तर काय करू मी?
अरे खायला आपल्याला बोलतोय का?
चल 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 पुढं. काढला रे तुम्ही नऊ कोण होते. बघा खूप छान प्रकार प्रकारे दर्शन झालंय. आणि मोबाईल बोलला की बंद कर बंद कर, पण मी केला व्हिडिओ चालू केला.
बंद कर. चालू केला, दाखवलं दर्शन, दर्शन दिलं का?
हा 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 ब्लॉग मध्ये बघ ना.
वा रे वा.
सोने कसं वाटतंय तुला मी तुझ्या नावाने एवढं बोंबालवर?
मस्त मस्त.
ए मस्त ना, चांगली तारीफ कर ना. हा थंड आहे ना तुझं ले.
कसं वाटलं तुला?
लय मस्त वाटलं अक्षयनं माझ्याबद्दल तारीफ केल्याबद्दल.
तारीफ नाही केली, फक्त सोन्या बोललो.
हा सोन्या, हे उच- हिला उचललं कसं भाई?
थांब ते नको कुठं उच अरे तुला उचललं नवीन नवीन सारखं तुला.
उचललं कसं हिला?
मग
मग हे पेढे बिडे प्रसाद घ्यायचे की नाही?
आम्ही देवाला मानत नाही.
मानत ना देवाला. अरे हा कालीनाथ काय नाही, सॉरी सॉरी, ते कुठला देव?
काल ये येडे, असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाही नवनाथ असं काय नाही. पण
नवनाथ
म्हणजे
ते एक हा.
ए बाबा
अरे आयुष्यभर मनी भाई इधर बच्ची
कोण म्हणे बाय? बघा स्वतःचे दोनशे नाही, सोन्याने पैसे हरवले, तीन हजार रुपये हरवले आमचे.
रुपये पडले तर. ए बापरे बाप, तीन हजार बोलते, तीनशे रुपयाला तीन हजार बोलते.
तीन सोने नाही नाही हे मला तीन हजार रुपये सोन्याने हरवले आमचे.
त्याचे तीनशे होते, माझ्या दोनशे रुपये पडले.
व्याज लागलं ना बाबा, दुपारपासून दिले होते ते पैसे, व्याज लागलं नाही
हा व्याज मग तीन तीनशेचा तीन हजार.
मग असं लबड पण नको करू सोन्या, खरं तीन हजार रुपये व्याज झालं.
हा नाही रे बाबा.
मी फास्ट बोलतो स्लो बोलतो संघर्ष? फास्ट फा शिट, किती स्लो बोलायला प्रॅक्टिस करू काय कळत नाही. सोन्या साऊंड साऊंड सोन्या
चावून बोल थोडा.
बघ नाही तर पडशील अक्षय.
खंडू येतो आपला.
शाहू सावकाश खा.
दर्शन घेऊन आम्ही आता कार्ल्याचा डोंगर उतरतोय. बघू शकता तुम्ही पूर्ण अंधार आहे, त्याच्यामध्ये मी व्हिडिओ चालू केलाय. स्लो बोलतोय का मी फास्ट बोलतोय माहीत नाही मला. संघर्ष बोलतो की चावून बोलतो, फास्टच बोलतोय. ठीक आहे, पूर्ण अंधार आहे. टच थांबा मी आता. ए कोण आहे? <laughs> किती भारी वाटतंय,
नको रे बाबा,
किती अंधार. ए थांब, गाडी लावू दे, गाडी उडवायची मला.
असं वाटतं आपण लय फटफट आलो ना.
ए हे बघा आम्ही किती अंधारातून चाललोय. टॉर्च लावायची गरज पडते का? एक गाडी आली, गाडी मला उडवायची.
संघर्ष हसला रे बाबा, खोलून असतो यार. एक तोंडावर टॉर्च मार ना आपल्या आपल्या, मी पडन ना.
ए तिकडे काय आहे? नको.
अरे घरी जाऊन कोण कोण झोप काढणार आहे ते?
सकाळी कामाला जायचं, झोपायचं मला.
जाऊ दे, जायला कामाला जावा.
ते समोर उभं
झोपलो ना बारा एक पर्यंत उठणार नाही, पायाला गोळे आले.
पूर्ण अंधार आहे, काय दिसत नाही बघा.
असं वाटतं कोणतरी धोका देते ना, आम्ही उतरतो जबरदस्तीच.
हा हा
संघर्ष स्टॉप.
स्टॉप व्हायला पण पूर्ण तोल जातोय आता.
पूर्ण लोड येतो ना अंगावर, ब्रेक नाही लागत आहे रे भगवान.
हा,
किती मस्त वाटतं पण बघ ना, साप नाही तर वाघ बी काहीतरी आला पाहिजे.
धॉम अरे धॉम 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 पाहिलं.
हा
अरे अरे बाबा, अरे कॅम्प आला, कॅम्प
कॅम्प नाही रे त्याला, रॅम्प बोलतात.
आलं रे बाबा. नाही तिथं.
हाय अमन, बस ना खाली. ए हे राहते त्याला बसायला. हे तू खाली का बसत नाही?
गन्म्या गाईला मंगळवारी, गन्म्या गाईला मंगळवारी.
बस ना.
आणि किती पण लावा नजर पण पडणार नाही हिराबाईच्या डोक्यावर पदर.
जाओ आगे बारिश होने वाली, पैसे में जाओ जल्दी. नितीन भाऊ, नितीन भाऊ, बारिश होने वाली.
नितीन भाऊ, या ना इथं.
जास्त आम्हाला आम्हाला
नितीन भाऊ या. भाऊ इकडे भाऊ.
ती एकटीच घेऊन सोन्या.
ए, कारवारा.
ए आंबा येडू दोघे बहिणी.
हो, नितीन भाऊचं नाव घे.
ऐका ऐका.
ऐका.
ऐका नितीन भाऊ, त्यांचा शिष्य आपण त्याने एकशे एक रुपया द्यायला. नितीन भाऊ ऐका.
ऐका.
त्रिकोणी रांजला त्रिकोणी झाकण.
हा हा.
त्रिकोणी रांजला त्रिकोणी झाकण.
अरे क्या बात है.
नितीन भाऊ जिथं जिथं जाते त्यांना ऐकायला पाहिजे.
अरे.
काय नाव तुमचं? ऐका.
हा, ऐकवा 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 ऐकवा.
ऐका.
ऐकवा.
हिरा हजाराची साडी पाचशेचा पदर.
हा हा.
हजाराची साडी पाचशेचा पदर आणि किती पण लावा नजर पण पडणार नाही हिराबाईच्या डोक्यावरचा पदर.
अरे.